नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मी पराग देसले. आपण आपल्या इम्पॉर्टंट अशा DNS या सेक्शनच्या अंतर्गत जे आहे तर चालू घडामोडी, जो मोस्ट अनप्रेडिक्टेबल असा टॉपिक आहे पूर्ण कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा, त्या चालू घडामोडीचा जे आहे तर आपण daily news analysis हा करून घेत असतो. That's called as the DNS, DNA, ठीक आहे, DNA daily news analysis. जसं आपण म्हणतो की आपल्याला त्या ठिकाणी मानवी शरीरामध्ये DNA important असतो पूर्ण जो आहे, तर त्या ठिकाणी काय तर आपल्याला जगण्यासाठी किंवा आपल्या जे आहे तर त्या ठिकाणी जगण्या म्हणण्यापेक्षा तुम्हाला DNAच्या माध्यमातून जे आहे तर भविष्य सुद्धा काढता येते. मग अशा वेळेस जे आहे तर त्या ठिकाणी DNA हा पर डे अनालिसिस न्यूजचा जो आहे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी करून घेत असतो. तर यासाठी आज आपण आहोत 4 ऑगस्ट आजचा दिवस आणि सगळं आपल्याला माहितीच आहे MCQ most expected जे क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी घेत असतो आणि त्यानुसार जे आहे तर पूर्ण जे आहे तर चालू घडामोडी याची तयारी आपण आपल्या सेक्शनच्या माध्यमातून करून घेत असतो. यासाठी युनिव्हर्सल फाउंडेशनचा युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन व्हा आणि त्या ठिकाणी जे आहे तर हे सर्व लेक्चर्स तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, मेनी टाइम कुठलाही रिस्ट्रिक्शन नाही, एवढ्या माध्यमातून तुम्ही ते जे आहे तर ते बघू शकणार आहात. त्यामुळे येणाऱ्या एक्झामसाठी whatever your preparation you are, तुमचं प्रिपरेशन कुठलंही असू द्या, UPSC, राज्यसेवा, कंबाईन, त्यासाठी जे असणार आहे सरळ सेवा, हा मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट त्या ठिकाणी आपण लेक्चर्स पाहणार आहोत. Let us start here. सुरुवात करूया daily news analysis MCQ सहित. आज आहे 4 ऑगस्ट. 4 ऑगस्ट बद्दल आपण या ठिकाणी अतिशय डिटेल स्वरूपामध्ये daily news analysis पाहून घ्या. मग कसं असतं, जसं आपण अभ्यास करतो तर त्या अभ्यासक्रमाला आणखी या लेक्चरच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला जोड मिळून जाईल आणि त्यामधून आपली अभ्यासाची तयारी एक्झाम ओरिएंटेड होऊन जाणार आहे. नेहमीप्रमाणे आपण टॉपिक्स घेत असतो, डिटेल स्वरूपात ते बघत असतो, त्याच्यामध्ये मेन पॉईंट्स पाहत असतो, फॅक्ट्स पाहत असतो, MPSC, UPSC दोघी ओरिएंटेशन आपण त्यामध्ये आहे. तर पहिला पॉईंट आहे Ministry of Environment, Forest and Climate Change लक्षात घ्या. Ministry of Information, Forest and Climate Change या मिनिस्ट्रीने आसाममध्ये जे काझीरंगा आहे या राष्ट्रीय उद्यानात भारतातील म्हणतोय मी तर पहिली गवताळ प्रदेशातील पक्षी गणना करण्यात आली. इम्पॉर्टंट आहे पक्षी गणना, आणि ती सुद्धा काय भारतातली पहिली. कुठे करण्यात आली? राज्य विचारलं आसाम. आसाम मध्ये कुठे अभयारण्य? काझीरंगा या ठिकाणी. आणि विशेषतः काय तर कोणता आहे तर त्या ठिकाणी गवताळ प्रदेशातील, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपल्याला सगळ्यांना माहिती ब्रह्मपुत्रेच्या जे आहे तर सुपीक प्रदेशामध्ये काझीरंगा, आणि ते जर बघायला गेलं कशासाठी प्रसिद्ध आहे? शिंगी गेंड्यासाठी. पण या ठिकाणी जे आहे तर पक्ष्यांची निवड जे आहे अधिवास आहे आणि 43 new bird species found in this census. या ठिकाणी जे आहे तर या नवीन अशा एन्व्हायरमेंटल करंट आहे, खूप महत्वाचं आहे. 43 अशा न्यू स्पेसिस जे आहे तर बर्ड रिलेटेड जे आहे तर त्या ठिकाणी सापडल्या आणि ही देशातली पहिली गवताळ प्रदेशातील जे आहे तर पक्ष्यांची गणना आहे, त्यामुळे इम्पॉर्टंट आहे. किती आहे? 43 अशा गवताळ प्रजातींची नवीन नोंद झाली. या ठिकाणी मी मेन्शनच केला आहे 43 new species found in the Kaziranga sanctuary. Okay, त्यानंतर मग याच्यातनं महत्वाचे निष्कर्ष काय निघाले ते सुद्धा समजून घ्या. तर दुर्मिळ असतील जे आता काय आहे लय पावता आहात, तर दुर्मिळ आणि धोक्यात असलेले इंडेंजरस स्पेसिस ज्याला म्हणतात, रेड डेटा बुक तुम्ही ऐकलं असेल, तर दुर्मिळ आणि धोक्यात असलेल्या पक्ष्यांच्या प्रजाती ज्यांना फिन्स विवरच्या 85हून अधिक घरट्यांचा शोध लागला. आणि पक्षी जनगणनेमध्ये तुम्ही काय पक्ष्यांना पकडून त्यांना मोजत नाही बसणार, तर त्यांचा तो अधिवास आहे, त्यांचे जे घरटे आहे त्याचा स्टडी केला जातो, सायंटिफिक स्टडी केला जातो, अभ्यास केला जातो, निरीक्षण केलं जातं आणि त्याच्यामधून हे सेन्सस जे आहे तर ते त्या ठिकाणी प्रदर्शित असतात. खूप महत्वाची गोष्ट आहे. तर मेन निष्कर्ष कशावरून काढण्यात आले तर जे असे धोक्यात आहेत, दुर्मिळ झालेले जे पक्षी आहेत त्यांचा जो अधिवास आहे, त्यांची जी घरटे आहेत त्यांचा अभ्यास करण्यात आला आणि त्याच्यावरून जे आहे तर निष्कर्ष काढण्यात आले की नवीन अशा 43 गवताळ प्रदेशातील जे आहे तर पक्ष्यांच्या स्पेसिस त्या ठिकाणी आपल्याला सापडलेल्या आहेत. मग यासाठीच आहे तर तंत्रज्ञानाचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात आला टेक्नॉलॉजीचा. आणि यामध्ये जर बघा तर स्पेक्ट्रोग्राम, इव्होल्युशन विश्लेषण आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण आता म्हणतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स या आधारित बर्ड नेट या सॉफ्टवेअरचा वापर जे आहे तर या मोठ्या सेन्सरसाठी त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्यानुसार जे आहे तर त्या ठिकाणी लक्षात घ्या की ही जी जनगणना आहे तर ती सक्सेसफुली त्या ठिकाणी पार पडलेली आहे. Okay, yes.
सो बघा, एकदम इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला मी अंडरलाईन करून दिले, त्यामुळे लेक्चर जे आहे ते लाईक करायचं, त्याला शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे आहे ते एक्झाम ओरिएंटेशनच्या माध्यमातून फॅक्ट असतील आणि डिटेल स्वरूपामध्ये जे अंडरलाईन करतो त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही वेळ घेऊ शकता आणि नंतर तुम्ही लेक्चर्स केव्हाही युट्यूब चॅनलवर आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशन बघू शकता. या रेकॉर्ड्सने जे आहे तर 3 दिवसाच्या चक्रात 6 रेकॉर्ड्स वापरून 29 ठिकाणांचं निरीक्षण केलं आणि अशा माध्यमातून जे आहे तर हा फर्स्ट जो आहे तर बर्ड ज्याला म्हणतो, बर्ड जे आहे तर सेन्सस काझीरंगा आसाम भारतामध्ये हा पार पडलेला आहे, पहिला आहे, त्यामुळे तो इम्पॉर्टंट सुद्धा आहे. क्लिअर आहे? एकदा बघून घ्या व्यवस्थितरित्या, स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, चलो नेक्स्ट. नेक्स्ट आहे आता 2023 साठी दिले जाणारे, म्हणजे ते काय झालेले आहे तर अनाऊन्स झालेले आहे आणि तो कोणता आहे तर 71वा राष्ट्रीय पुरस्कार जो आहे तो जाहीर झाला आणि यामध्ये 12th fail, आपण सगळ्यांनी जवळपास तो मूवी बघितलेला असेल UPSC aspirant MPSC ऍस्पिरंट्सनी की 12th fail माणूस पुढे IPS कसा बनला. तर हा जो 12th fail आहे हा सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटाचा पुरस्कार त्याला 71st national film award मध्ये मिळालेला आहे. त्याच्या नावाची घोषणा झाली. 71वा जो आहे तर 71वे राष्ट्रीय पुरस्कार जे आहेत तर आणि स्पेसिफिक त्या ठिकाणी जर बघा चित्रपट पुरस्कार घोषित करण्यात आले. 12th fail हा पुरस्कार, हा जो चित्रपट आहे तो त्यासाठी काय झाला, सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. याचे मग महत्वाचे मुद्दे समजून घ्या. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून जो आहे तर त्या ठिकाणी लक्षात घ्या, वन बाय वन आणलाय. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार 12th fail या हिंदी चित्रपटासाठी विक्रांत मेसी आणि जवान या चित्रपटासाठी शाहरुख खान या दोघींना विभागून देण्यात आलेला आहे. इम्पॉर्टंट आहे बघा, असे प्रश्न डायरेक्टली त्या ठिकाणी विचारले जातात. मग 71वा जो राष्ट्रीय फिल्म म्हणजे नॅशनल अवॉर्ड आहे फिल्म फेस्टिवल मधला, तर त्याच्यामध्ये दोन मूवीज आहे, एक 12th fail आणि जवान. त्यासाठी शाहरुख खान आणि विक्रम मेसी या दोघींना काय विभागून देण्यात आलं. आणखी एक महत्वाचा पॉइंट आहे, शाहरुख खानला त्याच्या चित्रपट कारकिर्दीतील हा पहिलाच राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहे. अतिशय महत्वाचा आहे. मल्टी स्टेटमेंट पॉइंट्स मध्ये तुम्हाला हे प्रश्न असे विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्स मध्ये जे आहे तर त्यामुळे मुद्दामून हे प्रश्न असे विचारले जातील. IMP आहे, कारण असं वाटतं की शाहरुख खानला तर भरपूर भेटलं असेल, परंतु शाहरुख खानच्या पूर्ण चित्रपट सृष्टीतलं जे करिअर आहे त्याच्यातला हा काय त्याचा पहिला चित्रपट पुरस्कार आहे. कोणता? राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार. पुढचा आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून जे आहे तर त्या ठिकाणी अभिनेत्री राणी मुखर्जीला जे आहे तर त्या ठिकाणी अवॉर्ड मिळालेला आहे. तिचा चित्रपट होता मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वे.
हा तिचा चित्रपट आहे आणि यासाठी तिला सर्वोत्कृष्ट नायिका म्हणून त्या ठिकाणी अभिनेत्री म्हणून तिला त्या ठिकाणी पुरस्कार प्राप्त आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट जो आहे तर तो विनू विनोद चोप्रा जो आहे, तर या विनू विनोद चोप्रा दिग्दर्शित 12वी फेल हा जो आहे ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी त्याला जे आहे पुरस्कार मिळाला. म्हणजे बेस्ट डायरेक्टर म्हणून या मूवीसाठी त्याला जे आहे पुरस्कार मिळाले. याच्यावर जोड्या लावा, मॅच the pair current मध्ये किंवा त्या ठिकाणी जे आहे तर सिंगल लाईनर क्वेश्चन सुद्धा त्या ठिकाणी विचारले जातात, त्यामुळे एकदा व्यवस्थितरित्या बघून घ्या. कितवा आहे? 71वा नॅशनल फिल्म अवॉर्ड. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, अभिनेता, त्यानंतर सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि त्याचा डायरेक्टर सुद्धा. ओके, क्लिअर आहे? बघून घ्या, स्क्रीनशॉट घेऊ शकता. मला विद्यार्थ्यांची डिमांड असते, सर स्क्रीनशॉट घेऊन द्या बघा, म्हणजे तुम्हाला कुठेही त्याचा अभ्यास करता येणार आहे. पुढचा पॉईंट पुढचा आहे ते म्हणजे या ठिकाणी फक्त ओव्हरऑल आपण बघून घ्या. सर्वोत्कृष्ट नॉन फीचर चित्रपट कोणता आहे तर त्या ठिकाणी जो ठरला आहे याच्यामध्ये तर तो आहे फ्लावरिंग मॅन. त्यानंतर सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट कोणता आहे? रॉकी और रानी की प्रेम कहाणी. त्यानंतर सर्वाधिक पुरस्कार कोणत्या चित्रपटाला आहे तर सॅम बहादूर या हिंदी चित्रपटाला राष्ट्रीय आणि सामाजिक पर्यावरण प्रोत्साहन देणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून त्याला जे आहे तर त्या ठिकाणी 3 पुरस्कार मिळालेले आहेत या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये. आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून केरळ स्टोरी जे आहे तर या हिंदी चित्रपटाचा सुदीप्तो सेनसाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि त्याला जे आहे तर हा पुरस्कार सर्वोत्कृष्ट छायांकनासाठी सुद्धा मिळालेला आहे. बघा, इथे स्क्रीनशॉट घेऊ शकता, याच्यावर आपण डिटेल लेक्चर घेणारच आहोत. पुढचं, डॉक्टर एस राजराजन यांची VSSC च्या संचालकपदी निवड झाली. या ठिकाणी बघू शकता, A Rajarajan takes a charge new director of Vikram Sarabhai Space Centre. भारतामध्ये खरं बघायला गेलं तर अतिशय महत्वाचं असणार आहे हे विक्रम साराभाई स्पेस सेंटर, जिथून मोस्ट ऑफ the time भारताच्या त्या इस्रोच्या माध्यमातून स्पेस सेंटरचे जे प्रोग्राम आहे ते लॉन्च केल्या जात असतात आणि त्यामुळे त्याचं महत्व, त्याचा इम्पॉर्टन्स त्या ठिकाणी खूप मोठा आहे. तर त्याच्या जे आहे तर त्याच्या खरं बघायला गेलं तर डायरेक्टर पदी जे आहे तर नियुक्ती झालेली आहे आणि नियुक्ती निवड या सेक्शनच्या अंतर्गत हा महत्वाचा पॉईंट ठरतो. तर यामध्ये काय आहे तर नाव लक्षात घ्यायचं आपल्याला, डॉक्टर एस राजराजन. यांच्याशी संबंधित बघा तर 1 ऑगस्ट 2025 रोजी आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्र, ज्याला SDSC असं म्हटलं जातं, तर याचे असणारे डायरेक्टर संचालक डॉक्टर एस राजराजन यांनी केरळमधील तिरुवनंतपुरम येथील विक्रम साराभाई अंतराळ केंद्र जे आहे VSSC ज्याला म्हटलं जातं, याचं डायरेक्टर म्हणून त्यांची काय झालेली आहे, नियुक्ती त्या ठिकाणी झाली. आणि इम्पॉर्टंट आहे, नियुक्ती, निवड किंवा राजीनामा असेल याच्या या सेक्शनच्या अंतर्गत हा पॉईंट आहे. त्यांनी जे आहे तर खाजगी कंपनीने बनवलेले भारतातील पहिले रॉकेट विक्रम एस हे त्याचं काय आहे तर ते त्यांनी व्यवस्थापित केलं होतं. हा IMP point आहे. त्यांच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह जर विचारलं आणि प्रश्नाचं जे आहे तर त्या ठिकाणी आपल्याला विचारला की मल्टीस्टेट आपल्याला त्या ठिकाणी यायलाच पाहिजे. आणि इंडिया स्पेस बोर्डचे जे सदस्य देखील आहे हे पण लक्षात घ्या. असे हे जे आहे तर ते आता कोण आहे तर एस राजराजन हे त्या ठिकाणी VSSC Vikrambhai Sarabhai space centre याचे ते न्यू डायरेक्टर म्हणून त्यांची जे आहे ते उपलब्धी आहे, त्यांची त्या ठिकाणी निवड झाली, अपॉइंट झालेला आहे. ओके, क्लिअर आहे? ठीक आहे, चलो नेक्स्ट. बघा सगळं व्यवस्थित डिटेल तिथे आपण ते समजून घेत आहोत. DNS daily news analysis. पुढचं आहे न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह जी बँक आहे तर तिचं सारस्वत बँकेमध्ये विलीनीकरण करण्यास RBI ने मान्यता दिलेली आहे. आता लक्षात घ्या, तर विलीनीकरण कायदा जो आहे तर हा आपण लक्षात ठेवा, बँक विलीनीकरण कायदा हा 1949 नुसार केला जातो. विलीनीकरण म्हणजे मर्ज करणे. बँक विलीनीकरण कायदा जो 1949 पासून आहे आणि यानुसार जे आहे तर अशा बँका ज्या बँक करप्ट झाल्या किंवा त्यांनी जे आहे तर त्या ठिकाणी घोटाळे झाले अशा बँकांना जे आहे तर दुसऱ्या बँकेमध्ये मर्ज केलं जातं. त्याचा पूर्ण कारभार आता नवीन ज्या बँकेत ते मर्ज झालेल्या आहे त्या बँका बघणार असतात. तर या ठिकाणी जे आहे तर सारस्वत बँकेमध्ये जे आहे तर न्यू इंडिया बँक काय करण्यात आली, मर्ज करण्यात आलेली आहे. ही जी बँक आहे न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक, आता ही सारस्वत बँकेमध्ये ती काय असणार आहे तर तिचा कारभार पूर्ण सारस्वत बँक आता पाहणार आहे, मर्जिंग ज्याला म्हणतात. आणि मग इथे पॉईंट हा महत्वाचा ठरत असतो. ठीक आहे. सो रिझर्व्ह बँकेने RBI ने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचं जे आहे तर NRCBL Saraswat सहकारी बँकेत विलीनीकरणास मान्यता दिली आहे आणि 4 ऑगस्ट आजपासून जे आहे तर ते प्रभावीपणे लागू होईल. म्हणजे आजपासून सारस्वत बँक जे आहे तर New India Bank of India cooperative bank जे आहे तर तिचा कारभार आता संपूर्ण कोण पाहिल, सारस्वत बँक पाहणार आहे. ठीक आहे, आणि ही मर्जिंग आजपासून लागू होणार आहे.
विलिनीकरण कायदा कधी आहे? 1949. विलिनीकरणानंतर म्हणजे मर्जिंग झाल्यानंतर न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या संपूर्ण शाखा ही सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या शाखा म्हणून काम करेल. म्हणजे त्यांचं अस्तित्व त्या ठिकाणी संपलेलं आहे आणि आता सारस्वत बँक जी कोऑपरेटिव्ह क्षेत्रातली सगळ्यात मोठी भारतीय बँक आहे, तिच्यामध्ये आणखी मर्ज करून जे आहे तर तिचा कारभार आता पुढे चालणार आहे. क्लिअर इथपर्यंत? नेक्स्ट पुढे जायचं. चलो, DNS, daily news analysis. SpaceX आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. स्पेस एक्स माहिती नसेल तर लक्षात घ्या. स्पेस एक्स नावाची जे आहे तर एलॉन मस्क हा जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती जो म्हणून ओळखला जातो, टेस्लाचा निर्माता कार म्हणून ज्याला ओळखला जातो, तो एलन मस्कची जे आहे तर स्पेस एक्स नावाची जी आहे तर अंतराळ गतिविधींसाठीची ही असणारी कंपनी सुद्धा आहे. तर या स्पेस एक्सने नासासाठी, जी अमेरिकेची स्पेस एजन्सी आहे नासा, तिच्यासाठी क्रू 11 ही संयुक्त अंतराळवीरांना त्यांनी जे आहे तर ISS मध्ये पाठवलेलं आहे. म्हणजे इंटरनॅशनल जे आहे तर त्या ठिकाणी जे स्टेशन आहे त्या ठिकाणी पाठवले. तर बघा, NASA space x crew 11 launch करण्यात आलंय आणि आज ते लॉन्च झाले. या ठिकाणी तुम्ही ते बघू शकता. आणि या ठिकाणी स्पेस एक्सने 11 क्रू मेंबर जे आहेत तर नासाच्या साठी जे आहेत ते अंतराळामधल्या स्पेस सेंटर या ठिकाणी जे आहे तर ते पाठवलेले आहे आणि त्यांनी पहिले 4 पाठवले त्याच्यापैकी आज. तर या ठिकाणी बघा, तर फाल्कन एन नावाचं जे रॉकेट आहे या रॉकेट वरून क्रू ड्रॅगन इंडेवर या स्पेस क्राफ्ट या 4 अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक जे आहे ISS यामध्ये जे आहे तर त्यांनी पाठवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जे आहे मोस्ट इम्पॉर्टंट हा पॉइंट बनतो की त्या ठिकाणी जे आहे तर आपल्याला विचारलं जाईल की हे जे क्रू 11 अभियान आहे तर हे नेमकं नासाचं आहे, स्पेस एक्सचं आहे, इस्रोचं आहे का कुणाचं आहे? ठीक आहे. आणि मग या अंतराळाचं नाव काय आहे ज्याच्यामधून त्यांनी पाठवलेलं आहे, तर या अंतराळाचं नाव आहे क्रू ड्रॅगन इंडिवोर या अंतराळ. म्हणजे जिथे तुम्ही बघताय तर जिथे बघू शकता सॅटेलाइट आहे, तर त्या सॅटेलाइट्स मध्ये खरं बघायला गेलं तर अंतराळ जे आहे ते अंतराळ यानाचं नाव काय आहे तर क्रू ड्रॅगन इंडिवोर. त्यानंतर या मोहिमेचा कालावधी आपल्याला दिलेला आहे. एक्झॅक्टली ही कालावधीच आहे तर किती दिवस आहे तर ही मोहीम चालणार आहे, तर जवळपास 6 ते 8 महिने दीर्घकालीन मोहिमेसाठी जे आहे तर ते लॉन्च करण्यात आलेलं आहे. आणि आता जे मेंबर गेले आहेत जोड्या लावा वगैरे साठी हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या ठिकाणी ही जे 4 लोक पाठवले याच्यामध्ये आहेत झेना फॅल्डमन US चे आहे, माईक फिक US आहे, किमिया युई जपान आणि आलेग प्लेटोनोव रशिया. ठीक आहे, हे काय आहे? तर हे जे क्रू मेंबर पाठवले, तुम्ही म्हणाल सर भारतीय कुठे आहे? भारतीय वेगळ्या दुनियेत राहतो सध्या. ठीक आहे, भारतामध्ये जे आहे तर भारतामधल्या लोकांचं इथपर्यंत पोहोचतील का नाही भविष्यामध्ये, तो सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, आपण वेगळ्याच दुनियेत आहोत सध्या. तर क्रू सदस्य जे आहेत तर आपण वेगळ्या धार्मिक गोष्टींना जास्त आठवतो, पर्टिक्युलर या ठिकाणी जे आहे तर लोक स्पेसएक्सच्या अंतर्गत आहेत, तर जेना कार्डमन असेल, माईक फिक असेल, त्यानंतर किमिया यू आहे आणि आलेग प्लेटोनोव, हे चार लोक गेलेले आहेत. त्यांचे देश कोणते ते सुद्धा एकदा बघून घ्या, इम्पॉर्टंट आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. कारण हे जे आहे तर हे स्पेस सेंटर मध्ये जे आहे तर तेच म्हणजे आपण एलन मस्कच्या स्पेस एक्स कंपनीचा काय आहे मोठा असं जे आहे हा प्रोजेक्ट त्यांनी आज लॉन्च केलेला आहे, स्पेस एक्स कंपनी. ठीक आहे, बघा व्यवस्थितरित्या ते समजून घ्या, वाचाय. या पूर्ण याच्यामध्ये आपण काय बघितलं तर आजचा DNS daily news analysis आणि तर जे डिटेल स्वरूपामध्ये आता आपण काय बघत असतो, सेकंड फेज मध्ये बसत असतो मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन जे आहे तर त्या ठिकाणी आपण ते बघणार आहोत. तर बघा पहिला क्वेश्चन आहे इन फ्रंट ऑफ you, कवच 4.0 ही कोणत्या संस्थेने सुरू केलेली स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणाली आहे? तर बघा कवच 4.0, कवच 4.0 ही जी आहे तर ही खरं बघायला तर रेल्वे अपघात रोखण्यासाठीची प्रणाली आहे. रेल्वे अपघात यांना आळा घालण्यासाठी, यांना जे आहे तर आळा घालण्यासाठी, यांना रोखण्यासाठी ही प्रणाली आहे. नाव काय आहे? कवच. आणि मग ती किती आहे? 1 2 3 4 असे 4 आलेले. त्यामध्ये विचारलंय की ही जी आहे स्वयंचलित जे असणार आहे तर ते आहे रेल्वे अपघात रोखणारे हे सेल्फ मेड जे आहे तर सिस्टम आहे. तर यामध्ये जे आहे तर ती कोणी जे आहे तर ती काय केलेली आहे तर सुरू केली. कोणती संस्था, कोणती संस्था आहे तर लक्षात घ्या. तर त्या ठिकाणी तुम्ही पॉईंट जर बघितले तर भारत इलेक्ट्रिकल लिमिटेड करेल का? नाही, कारण त्याचं काम जे आहे तर ते electrician research design and standard organisation. तुम्ही डीआरडीओ म्हटलं, पण डीआरडीओ मी सांगितलंय तुम्हाला हे संरक्षण, भारतातले जे संरक्षणाशी संबंधित ज्याही गोष्टींचा शोध असेल, रिसर्च असेल, तो डीआरडीओ करत असतो. आपल्याला रेल्वे दिलाय, या ठिकाणी रिसर्च डिझाईन अँड स्टार्ट त्या ठिकाणी जे आहे तर स्टँडर्ड ऑर्गनायझेशन RDSO हा पण खूप महत्वाचा आहे. RDSO जे आहे तर यांनी डीआरडीओ नाही तर research design and standard organisation यांनी कवच 4 जे आहे तर त्या ठिकाणी रेल्वे अपघात रोखण्यासाठी जे आहे तर त्या ठिकाणी ही लॉन्च केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 बी हे त्याचं परफेक्ट आणि योग्य आन्सर आहे. बघा, आपण जे आहे तर काही वेळ जे आहे तर क्वेश्चन्स मधून जे आहे तर डायरेक्टली आन्सर देण्याचा प्रयत्न करतो, फक्त त्याला जे आहे तर व्यवस्थित वाचलं तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा आन्सर योग्यरित्या मिळून जातो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमच्यासमोर, खालीलपैकी कोणत्या संस्थेने सक्षम निवेश ही मोहीम सुरू केलेली आहे? आता सक्षम निवेश नावाची जी मोहीम आहे तर याबद्दल आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आता सक्षम निवेश नावातच आहे, निवेश म्हणजे गुंतवणूक, तर सक्षम निवेश जे आहे दिसतंय का, योग्य ठिकाणी जी गुंतवणूक ज्याला म्हणतात तर या संबंधित आहे. तर यामध्ये योग्य मार्गदर्शन आणि फसवणूकला आळा घालण्यासाठी, फसवणुकीस आळा घालण्यासाठी जे आहे तर या ठिकाणी नावातच आहे गुंतवणूकदार शिक्षण, बघा योग्य मार्ग आणि संरक्षण निधी प्राधिकरण ज्याला IEPFA असं म्हटलं जातं, तर या संस्थेने जे आहे तर त्या ठिकाणी हे पर्टिक्युलर जे आहे तर सक्षम निवेश नावाची ही मोहीम जी आहे तर ती सुरू केलेली आहे. तुम्हाला सांगितलं आहे की प्रश्न हे मोहीम असतील किंवा त्या ठिकाणी वेगवेगळे जे असणार आहे तर त्या ठिकाणी पोर्टल ऍप्स यावर प्रश्न विचारले जातात. कठीण असतात का ते? नाही, तर ते प्रश्न फक्त आपल्याला समजून घ्यायचे असतात. नेक्स्ट, ओके, तुमचा प्रश्न नुकताच निधन झालेले मेघनाथ देसाई हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? याच्यावर मी एक लेक्चर पण घेतलेला आहे आणि म्हणून ते इम्पॉर्टंट पण आहे. तर मेघनाथ देसाई जे आहेत तर ते अर्थशास्त्री होते, अर्थशास्त्रज्ञ म्हणून जे आहे तर अर्थशास्त्रज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. आणि यांचा जन्म जो आहे तर तो गुजरात मधल्या वडोदरा या ठिकाणी झाला आणि मृत्यू लंडनला झाला आहे. त्यांनी 81व्या वर्षी लंडन या ठिकाणी मृत्युमुखी पडले, निधन त्यांचं झालेलं आहे. आणि त्यांना जे आहे तर लॉर्ड देसाई सुद्धा म्हटलं जायचं, लॉर्ड देसाई, कारण ते हाऊस ऑफ लॉर्ड, ब्रिटन मधलं जे हाऊस ऑफ लॉर्ड आहे त्याचे ते सदस्य सुद्धा होते. ब्रिटन मधील हाऊस ऑफ लॉर्ड ते सदस्य सुद्धा होते आणि त्यामुळे जे आहे तर त्यांना लॉर्ड देसाई असं सुद्धा म्हटलं. अर्थशास्त्रज्ञ म्हणून ते प्रसिद्ध होते. ऑप्शन क्रमांक 1, अर्थशास्त्र जे आहे त्या क्षेत्राशी ते संबंधित होते. नाव काय? मेघनाथ देसाई. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, भारतीय नौदलाला अलीकडे देण्यात आलेल्या निलगिरी वर्गाच्या प्रोजेक्ट 7A या तिसऱ्या जहाजाचं नाव काय आहे? तर तिसऱ्या जहाजाचं नाव आहे हिमगिरी. हे संपूर्ण भारतीय बनावटीचं आहे, संपूर्ण भारतीय बनावटीचं INS आहे, बनावटीचे INS. INS काय आहे? Indian naval ship, Indian naval ship INS. पुढचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने महिलांच्या नेतृत्वाखालील सहकारी योजना जिला स्वयंशक्ती सहकार योजना आणि नंदिनी सहकार योजना या सुरू केल्या आहेत? तर सहकार्याच्या भावनाने, सहकारिता यासाठी जे आहे यासाठी योजना आहे. आणि या योजनांमध्ये जर तुम्ही बघाल तर यामध्ये राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ जे आहे NCDC यांनी जे आहे तर या दोघी महत्वपूर्ण अशा काही योजना लॉन्च केल्या. पुन्हा सांगतो, योजना ज्या असतात त्या योजनांवर प्रश्न हे विचारले जात असतात. ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ यांनी लॉन्च केली आहे स्वयंशक्ती सहकार योजना आणि नंदिनी सहकार योजना. ओके, अशा पद्धतीने मोस्ट एक्सपेक्टेड जे क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा आपण बघितलेले आहेत. बघा, आपण आपल्या ह्या चालू घडामोडी सेक्शनच्या अंतर्गत जे आहे तर सगळे लेक्चर्स तुम्हाला आपल्या या चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्ही रिव्हिजन म्हणून ते बघणार आहोत. पुढे आपण टॉपिक्स वाईज सुद्धा त्या ठिकाणी लेक्चर तुमच्यासाठी जे आहे तर त्या ठिकाणी ऑर्गनाईज करणार आहोत. त्याचा अवश्य लाभ घ्या आणि येणाऱ्या सगळ्या एक्झाम मध्ये जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला या सेक्शन मध्ये मिळू शकतात. तसंच युनिव्हर्सल फाउंडेशन जे आहे तर ती एक अग्रगण्य नावाजलेली संस्था 2009 पासून जे अधिकारी घडवण्याचं तप त्याचं कार्य आहे त्याच्या अंतर्गत संकल्प नावाची जी आहे तर राज्यसेवेसाठी बॅच आपण लॉन्च केली आहे. तसंच निर्धार नावाची बॅच जी बॅच आहे ती आपली UPSC oriented पूर्ण त्यामध्ये तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. तसंच जे आहे तर ग्रुप बी ग्रुप सी साठी सुद्धा आपली संयुक्त पूर्व आणि मुख्य परीक्षा यासाठी जे आहे म्हणजे पूर्व मुख्य आणि इंटरव्ह्यू त्यामध्ये असणार आहे अशी पूर्ण बॅच आपली लॉन्च केलेली आहे. आणि यासाठी जे आहे तर आपण एका मॉडेल्सच्या माध्यमातून शिकवत असतो. State board, PYQ analysis, prelim, main syllabus, revision session, test series या मॉडेल्सच्या माध्यमातून पूर्ण आपण त्या ठिकाणी सिलेबस कव्हर करून देत असतो. शनिवारी आपली टेस्ट त्या होत असते. आणि यासाठी जे आहे तर युनिव्हर्सल फाउंडेशनच्या आपल्या ऑफलाईन म्हणजे ऑफिसला तुम्ही भेट देऊ शकता. युनिव्हर्सल फाउंडेशन BSN office समोर कॅनडा कॉर्नर नाशिक हा आपला ऍड्रेस आहे. आणि तसंच संपर्क क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता 7507962607, 9028939286 हा सुद्धा आपला संपर्क क्रमांक आहे.
तर भेटूयात अशाच महत्वपूर्ण पुढच्या लेक्चर्समध्ये daily news analysis पर्यंत. तोपर्यंत अभ्यास करत राहा, युनिव्हर्सल फाउंडेशनला जोडलेले राहा. Good bye everyone.